सिन्नर शहरात तेरा नोव्हेंबर रोजी तालुक्यातील शहा येथील युवक प्रवीण गोरक्षनाथ कांदळकर या सुमारे पाच ते सहा युवकांनी बेदम मारहाण करत त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता. त्यात वावी पोलीस ठाण्यातील तत्कालीन अधिकाऱ्याचा हात असल्याचा संशय व्यक्त करून प्रवीण या युवकाच्या नातेवाईकांनी संबंधित संशयित पाच ते सहा आरोपी यांसह वावी पोलीस ठाण्याचे तत्कालीन अधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी वरिष्ठ पोलिसांकडे केली असून न्यायालयाने देखील सर्व आरोपी यांच्या चौकशीचे आदेश पारित केले आहे.
मी विजया गोरक्षनाथ कांदळकर. तेरा अकरा दोन हजार बावीस रोजी माझ्या मुलाला मारहाण झाली. आठ जणांनी त्याला खूप बेदम मारहाण केली. तर आम्ही वावीला गेलो तर तिथं पोलिसांनी, कोते साहेबांनी आमची कंप्लेंट घेतली नाही. सिन्नरला गेलो, त्यांनी पण नाही घेतली. नाशिकला पण गेलो एस पी साहेबांकडं, त्यांनी पण आमची कंप्लेंट घेतली नाही. आणि आम्हाला कंप्लेंट का घेतली नाही ते पण समजू शकले नाही. आणि हे मुलांनी का मारलं ते पण आम्हाला अजून कळालेलं नाही. मुलाला कितकी मारहाण कशामुळे झाली ते कळालेलं नाही आम्हाला. आणि इथले ते जाधव साहेब येतात आमच्याकडे, जाधव पोलीस ते येतात आणि तुम्ही कोते साहेबांवर ज्या केस केलेल्या आहे त्या तुम्ही माघार घ्या, तर आम्ही मुलावरचं तडीपारचं तडीपार करणार नाही, नाही त्याला तडीपार करू आम्ही, अशी आम्हाला वारंवार धमकी देण्यात येते. तर आम्हाला कोर्टाने आदेश दिलेला आहे यांना, या मुलांना लवकरात लवकर अटक करणे. त्यांना अजून अटक झालेली नाही, तर आम्हाला यांनी न्याय मिळवून द्यावा, त्यांना अटक करावी असं आम्हाला वाटतं. आणि मुलाला मारहाण केलेल्याचा व्हिडिओ पण आहे, त्या पण आम्ही कोर्टात दाखवलेला आहे.
माझे नाव गोरक्षनाथ भवानी कांदळकर, राहणार शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर झालेला प्रकार असा आहे की तेरा अकरा दोन हजार बावीस रोजी माझ्या मुलाला मी नाशिकला सिन्नरला स्पेअर पार्ट आणण्यासाठी पाठवले असता तिथं त्यांना व्हॉट्सअप कॉलवरती बोलून घेतलं आणि तिथं सायबर कॅफेमध्ये त्याला बेशुद्ध पर्यंत मारहाण झालेली. त्याचा व्हिडिओ पण आमच्याकडं त्यांनी व्हायरल केल्यामुळे तो आम्हाला मिळाला आणि त्याच्यानंतर आम्ही Wavi police station, Sinnar police station आणि एस पी साहेबांक पण गेलेलो होतो. एस पी साहेबांनी पण सांगितलं होतं का कंप्लेंट घ्या, तर कंप्लेंट जाऊन सुद्धा त्यांनी कंप्लेंट घेतली नाही आणि डायरेक्ट कोऱ्या कागदावरती आम्हाला म्हणे तुम्ही सह्या करा. मग आम्ही काही केलं नाही. मग परत एस पी साहेबांक गेलो आणि त्यांनी यांनी काही कंप्लेंट नाही घेतली आमच्यावाली. मग आम्ही शेवट कोर्टात गेलो आणि आम्हाला मग कोर्टाने आम्हाला न्याय दिलेला आहे. तर यांना अरेस्ट करायला सांगितलेलं आहे. तर एवढी आमची विनंती का एवढे एवढ्या गुंडांना अरेस्ट करावा, एवढीच आमची विनंती आहे.